कुठे व जाऊ दे ना, अजून खुशी लहान आहे. हा तिला सोडून कशी जात जाशील तू? मग होते का? जाऊ दे, उद्या दिली मोठं होऊ दे चांगलं, मग ते मोठी झाली की शिके का बरी. मी का नाही थोडी म्हणतो, पण आता होणार नाही. हे पाय घरचा धंदा, पोरगी लहान, कसं काय जमणार आहे? फालतू पैसे बसतील, दान होणार नाही, आपले पैसे वाया जातील.
अव काही मला का दिवसभर थोडी जाऊन बसा लागते, मी दिवसभर नाही जात नाही का परी. हा पण दोन तास दोन अडीच तास येत जा म्हणते ते. आणि सुरुवातले तर शिकाच लागते, मग सहा महिने बारा महिने झाल्यावर थोडंसं आल्यावर मग प्रॅक्टिसला जायला लागत जाईल. तोपर्यंत खुशी थोडी मोठी होते. मी काय एवढ्या लवकर प्रॅक्टिस सुरूही नाही करत ना, मी पहिले शिकून तर घेतो. आता कसं सोबत आहे म्हणून हा त्याच्यानं मग जाणं होते ना मला. आता जोशना सोबत आहे, अं, तिच्याजवळ गाडी आहे, गाडीवर जात जाईल तिच्यासोबत आणि घरी येत जाईल, पटकन जायचाही टाइम वाचते. हा आणि तिला समजते सगळं, जसं जाणं येणं हे ते, सोबती चांगली आहे ना म्हणून. नाही तर मग सोबतीच नाही सापडत, एकटीचं जमते का? आणि पार्लरमध्ये एकटीचं नसते जमत. असं ग्रु- दोघी तिघी जणी गेलो ना म्हणजे कसं मग प्रॅक्टिससाठी दुसरं जणी कोणी काही करू नसते देत ना आपल्याला. म्हणजे नवीन नवीन कोणी कोणाला प्लकिंग करू देते का, नवीन शिकाय जोडून कोणी करून घेते का? मग आपलंच आपण एकमेकीचं केलं तर थोडंसं बिचक बाचक झालं तर तेवढं समजून घेतलं जाते. म्हणून जोशनानं केल्या, दोघी तिघी जणी तयार केल्या. ते कविताही चालली, जोशना आहे लगे कविता, अजून ते नंदिनी नाही का ते अं, हे कुमारची बायको ती ती लावून राहिली. पहा बरं मग आता हा ती ते लावते नवीन सवीन सोनवारी. मला राहू दे, लावू द्या ना, माय शिकणं होते.
अरे लावायचा आणि शिकायचा नाही ना प्रश्न, आपली पोरगी लहान आहे ना अजून, लेकरू लहान असताना तो शिकायचा अशी मुले समजत नाही. पाहिलं नाही का ते लढायला लागली की सुचू देते काही? हा स्वयंपाक करणं नाही सुचू देत, घ्या लागते. मग का ते अं, आपल्या घरी तर माहित आहे तुला, आई तर घेणार नाही ना, उलट लहान हल्ला सारा गावाला तमाशा, कुठे गेली कुठे गेली, शिकायला गेली, पार्लरला गेली, टमकं झालं, कायलाच तमाशा करतो. जाऊ दे ना. हा तुला काय काम आहे? अरे तू तू तुला काही गरज नाही ना, काही काम नाही, पैसे गिसे कमवायचे नाही ना, काहीच नाही. मस्त लेकराला सांभाळ, घर सांभाळ, स्वतःची काळजी घे, बाकीचं तू टेन्शन नको घेऊ. मी हाव ना, मी सगळं करतो बरोबर. तुला काही कमी आहे का? काही वाटू राहिलं तुला की बा तुला पैसे कमी पडू राहिले का? तुला काही काही म्हणजे काही वाटू राहिलं का तुला? काय बा आता तर आता तर सेलमध्ये इतके साऱ्या साड्या घेतल्या, हे घेतलं.
अहो का साड्या घ्यायसाठीच थोडी पैसे कमवा लागतात.
हा, मग मी तेच तर म्हणून राहिलो, तुला कमवाच काय लागते? तो डोक्यात कोण घातले? काय काम आहे तुला? काय कमवावं लागते? मी हाव ना, मी सगळं बरोबर करतो, काहीच टेन्शन न घेऊ. तू मस्त पोर आपल्या पोरीला सांभाळ, घर सांभाळ. हा आणि तुला वाटलं तर तू महिन्यातून काय तशीच पंधरा दिवसातून पार्लर मध्ये जात जाय, मी देतो पैसे. काय ते करता तुम्ही, ते काय करता ते येत जा करून, तो लगीन काय म्हणता तुम्ही त्याला ते येत जा तू करून. ते फालतू गोष्टीत नको झंझटीत पडू, ते पोरगी लहान आहे अजून, होऊ दे दिली मोठं मग पाहू.
आई माणूस नाही ऐकत. मी देतो पैसे, मी देतो पैसे. हा तुम्ही भलेही देता पण मी किती मागत जाऊ ओली ओली गोष्टीसाठी? टिकल्याले, पिनायले, बांगडेले, येले द्या पैसे, त्याला द्या पैसे. उलचं काही घ्यायचं असलं घरात पीठ गायची चाळणी घ्यायची असले तर मला लागते पंधरा रुपये द्याव, वीस रुपये द्याव. तेवढंच आपण जर काही केलं तर आपले तेवढंच तेवढंच तर आपलं काही होत नाही. पण तिथं काही मिळत नाही. यायचंही बरोबर आहे बाई, तसंच विचार करशील तर पोरगी लहान आहे, तिला सोडून कसं जा? एक तर घरातले अशी काही असं नाही की माझी सासू वागवीन बा. आता का बाया वागवत नाहीत काय? बाया ड्युट्या करतात तर सासा वागवत नाहीत का लेकराईले? माई सासू माई सासू तर अर्ध गाव जमा करायची होय.
चल ना जेवण करू.
अं, हो तुम्ही जेवा, मला काही भूक नाही.
अरे शिला, आता या आजकाल नाराज व्हावं लागते.
नाराज नाही तर काय तर आ काहीच नाही काहीच नाही करत मी तर. मग मला काही ना काही करा नाही वाटत काय? अन हेच करा का नाही आयुष्यभर धुणं भांडी स्वयंपाक करतो ना मी. हे मी हे तुझं थोडी म्हणतो की नाही मी याले बाया लावतो कामाले आणि मी जातो बाहेर कामा करतो असं नाही म्हणत ना. शिकू दे ना, शिकल्यानं काय आता काय मी पार्लर शिकल्या शिकल्या का लय दोन चार लाखच कमावणार आहो का? ते का सोपं आहे का? मला माहित आहे पार्लर टाकायला खर्च लागेल का, काय एवढं तोंडाची गोष्ट असते का? पण कमीत कमी शिकलं तर गुण तर येते ना. तर शि- शिकायला काय अं, वाया जाते आता? नाही त्या वागवत खुशीले माहित आहे मली. मग तुम्ही वागवा ना दोन घंटे, काय फरक पडते? संध्याकाळचं जात जाईन ना मी. मी कुठे सकाळी चालली, मलाच कुठे होते म्हणून म्हणतो मी संध्याकाळी जात जाईन. एका बरे संध्याकाळचा स्वयंपाक गिंपाक करून जात जाईन. हा खुशीला थोडंसं खाऊ घेऊ घालत जाईन. मग दोन अडीच घंटे तुम्हाला सा- सांभाळावं लागेल तिले. थोडं बाहेरही नेलं चालते तुम्ही तिले.
अरे बा शिला, ती एका दिवसाचा थोडी आहे, एक दिवस कसाही काढते माणूस. तू रोज म्हणतो तीन महिने सहा महिने जावं लागते काय म्हणतो ते, मग कसंच होईल? मी रोजच घरी राहायचो का मग? कोणी कुठे जावं लागते माणसाले.
आता काय होते फक्त चार पाच महिने हो. आ, चार पाच महिने जर म्हणजे तिनं जर म्हटलं तीन महिने तर तीन महिने. आता मी कधी गेलीच नाही ना, कधी पाहिली त्या पहिले विचारली नाही ना. जोशना गेली अशीन विचारलं अशीन. आता सोबती येत जातो ना हो.
कायच तो डोक्यात खूळ घुसलं बा हे. बरं जाय कर. अं, संध्याकाळचाच घेतो टाइम. हा संध्याकाळचा अं, तरी किती वाजता चलच? रातचा नका घेऊ बा, ती कोणी आले उशीर किशीर होत जाईल रात्री. ऑटो ऑटो जात जा गाडीन गेल्यापेक्षा. ऑटो कसं ऑटोवाला सोबती राहते. आपल्या गावातल्याच राम्याला घेऊन जात जा. हा आणि तो त्या ऑटोचं टेन्शन नाही मग. तू त्याला म्हणा इकून घेऊन जाय आपत्तच्या तर ते तू ट्रिपा वाय का काही कर म्हणा ना, आम्हाला इकडून येताना घेऊन येत जाय म्हणा. हा.
आ, अहो, पप्पा पाहतो ना, अहो, जोशनाची गाडीच आहे ना, गाडी असल्यावर काय टेन्शन आहे. जोशना आता रोज जाणं येणं करते, तिला सवय आहे, तिला काही भेट घेत नाही ते कोणाले. <laughs> चालते चालते. हे बा तुम्ही काहीच टेन्शन ना घेऊ खुशीले, मी सगळं करून ठेवतो. तिचं दूध गरम करून ठेवत जाईन, तिला खाऊ पिऊ घालून जात जाईन. मुरमुरे भाजून ठेवतो, तिला मुरमुरे लय आवडतात भाजलेले. हा मग तुम्ही तिला देत जा थोडे थोडे. अं, राहिली नाही की बाहेर नेत जा. हा बाहेर तर येतो किती वेळ राहते. हा? <laughs> चालते मग मी पहिले जोशनाला सांगून येतो.
अहो पहिले जेवण तर कर.
नाही नाही <laughs> जोशनाला सांगतो ना मी, तिला मी नाही म्हटलं तर आधी सांगतो ना मी येतो म्हणून. कुठं चालला माझ्या एवढा पळत धावत? मी पार्लर मध्ये <laughs> म्हणजे उद्यापासून जाईल, पार्लर करून राहिली म्हटलं मी, आता पार्लर शिकतो म्हटलं मी, येईन हो म्हटलं. हे वागवतात खुशीले. अ माय बाई, अ बाबू, त्या बायकोच्या लाडा लाडात एका सेकंदासाठी हो म्हणशील. लेकरू वागवणं काही तोंडाची गोट नाही. आपल्या कानाले हात आहेत रे बापा, आपल्या ज्यानं होत नाही. ते पोरगी तुफान आहे ना, उलशिक राहत नाही. आणि तिले हिंडवणं काही माझ्यानं होत नाही. माय टोंगही गेले बापा, असं तर ती होत नाही माझ्यानं. हा नाही तर मग एक दिवस वागवशील आणि दुसऱ्या दिवशी घेऊ आई मी चाललो ना, अमकं झालं ढमकं चालन, फोन चाला नमकं चाला. आपल्या कानाले हात आहेत रे बापा, तुला सांगून राहिली होत. तुझी पोरगी तू संग घेऊन जात जाय, मला भरोसा ठेवू नको माय बाई. मास्त माझ्या होत नाही, उठता बसता येत नाही मुली इकडे. तुम्ही नका टेन्शन घेऊ, <laughs> तुम्हाला उठता बसता येत नाही मला माहित आहे, तुम्हाला खुशीले घेऊन चालता येत नाही मला माहित आहे. तुम्ही एकट्याच फिरा, एकट्याला फिरता येते तुम्हाला हे मला माहित आहे. हा? <laughs> जात जा तुम्ही एकट्याच, काही टेन्शन नाही घेऊ तुम्ही खुशीचं, तिचे बाबा वागवतात तिला.
पाहिलं पाहिलं कशी टच टच बोलून गेली. हा अशी आहे गोड बोली. हा गोड बोलून काटे घेते ना, अशी आहे खाली मुंडी पाताळ ढोंडी. हा बोलणी बामनाची न करणी कसाबाची. हा पाहिलं म्हणते तुमच्या त्यांना नाही होत म्हणते खुशीले वागवणं, तुम्ही एकटाच हिंडत जा म्हणते. म्हणजे मी हिंडत असतो का मी? हा मी हिंडत असतो का?
जाऊ दे ना बा आई, आता तिनं काय म्हटलं, तिनं तेच तर म्हटलं की तू तुले बा खुशीला घेऊन नाही जाता येत, तुला एकटीला जाता येते, तू एकटी जात जाय. मग तिनं काय चुकीचं म्हटलं? आता तू सांग म्हणले तू एकटी हिंड. हा आता तू कुठून आली सांग बरं मग तू. हा मग आता जर खुशीला तुझ्या संग नेलं असतं तर काय तुला लय भारी झालं असतं काय? हा तुलाही फिरणं होते, आई बाई संग बोलणं होते, तू जाऊन त्या तर ती जाऊन बसतो मंदिरात जातो हरिपाठाले, मग तर ती नेलं लेकरू तर ती गुतत नाही का, खेत नाही का ते? हा आणि तिचं शिकणं होते ते, आता शिकलं ते बाया चालल्या तर बरोबर आहे ना, शिकू दे ना मग. ते का कुठे हिंडायला चालली काय? शिकूनच राहिली काय? गुण येणं का वाईट असते काय? कमातच येईन.
माय बाई लय कामात ठेपशा नाकाची काय ते काय सांगा, अति येऊन तर पूर्णाची पोळी शिकली, काही तर नाहीये कंद. माय बापाच्या घरी काय केलं काय सांगा, सारं अति येऊनच शिका लागून राहिलं. आता काय नवरा भेटला ना मुठीत, माय बापाले त्रास देणारा, सासूच्या मागं हिंडणारा, मग काय ते तशी जशी नाचवते तसा तसा नाचतो तू, कटपुतली आहेस तिच्या हाताखालचा. तुला सांगायला काय होते खायचं की का तुला अक्कल नाही का जराशी? हा लहान पोरगी टाकून चालली मोठी, पार्लर करतो पार्लर करतो, काय करते पार्लर? हा शाळा शिकायच्या वक्ती शाळा शिकता नाही आली ना, आता मोठं मी हे करतो मी ते करतो, मी पैसे कमावतो, मी ढमकं करतो, मी टमकं करतो, मग तर बापाच्याच घरी करायला लागत होतं. हा तर तिथं काही बम नाही पडली अति येऊन. हा आमच्या घरी सबन चालते म्हणून ठाकणं पाय ना पाय ना दुसऱ्याच्या घरी काही चालते काय? हा कशा सुनवायला दबून राहतात, अति तर निरा थै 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 नाचतेच निरा. काही करा राजोटा, आपल्या कानाला हात आहेत. आता सांगून राहिली तुझी बायको नाचून राहिली मोठी, पार्लर जातो पार्लर जातो. हे पाय त्या जोसनी करते तसं काही ठाकून चालत नाही, तिचा पगार येते म्हणून तिच्या नवरा तिच्या मागे पुढे करते. हा अति काही आपल्या होत नाही रे बाबा, कोणाच्या काही होणं. त्या तिच्या त्या सु- शकुंतलाच्या होते, तिची सून ड्युटी करते तर मग ते वागवते लेकरायला, तर काही तिच्याच्यानं होते म्हणून ते करते, आपल्याच्यानं होत नाही मग आपण आपल्या सुनील कुठे पाठवतही नाही आणि काहीच नाही. आपल्या घरी काही खाया प्यायला कमी नाही. हा मुकाट्यानं घरात राहा, लेकरू वागवा, घरातला धंदा करा, सासू सासऱ्याची सेवा करा, झालं. त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? एवढं मोठं ठेवलं ना आम्ही कमावून कायच्यासाठी? हा तुमच्यासाठी. का संघ घेऊन जाणार आहो का उरावर बांधून? मोठ्या बायकोले कमाई करायची पडली, मी दोन पैसे कमावतो दोन पैसे कमावतो, काय कमावते काय सांगा बाय? म्हणजे पार्लरचा पैसा काय काय करता बाप देते काय आता फी? हा माहित आहे का दहा हजार रुपये फी आहे, विचारलं माहिती आहे जोसनीले, दहा हजार रुपये कोर्स आहे कोर्स, दहा हजार. मग कोण भरावते दहा हजार? हा मल्ली गेली मी पैसे कमावतो अशी, हे दहा हजाराचा कोर्स, मग त्याच्यावर मग ही शिकील, सहा महिने शिकते का दोन वर्ष शिकते तर, हा त्याच्यावर ते पार्लर टाकीन, पार्लर कोण टाकून देणार आहे? हा तो बापाला माग म्हणा पैसे, तो भावाला माग, आपल्या जवळ खडकू नाही काही. थै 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 नाचते ते तू निरा तिच्याच मागं पैत. राहू देऊ का?
अव जा ना, तुला माहित आहे ना आईले कल्ला करायची सवय आहे. जाय सांगितलं का त्या वहिनीला त्या ते जात जा मग. नाही बा कधी काळी तिले घेऊन जात जाय, तर ती ओळख झाली जरा शिक्की. हा शिक होतेच काय एकदा क्लास लावल्यावर मग काही लढत पळत का होईना, जरसं त्रास होईन. हा तो काम बरोबर आटपत जाय. हा अन मग जात जाय. हा काही टेन्शन नाही, तुम्ही पाहतो परतो मी बरोबर.
बरं, आणि फीचं तुम्ही टेन्शन नका घेऊ हा. म्हणजे आता आता मी दिवाळीला गेली की नाही, मग मी कपडे नाही घेणार ना. मग आईले म्हणीन मला पैसेच दे, आणि लागे दादाही देते. सचिन दादा मला वेगळे पैसे देत असते की नाही, तोही साडी आणते काही आणते. मग मी त्याला सांगेन यापर्यंत मला साडी नको आणू, काहीच नको आणू, त्याचे पैसेच देऊन दे. आ म्हणजे मग तेवढ्यात फीच भागते कसंही.
मॅट असं तुला पार्लर शिकायचं फी देते ते मागतं काय मॅट? मग पार्लर टाकशील, लय मोठे पैसे कमावशील बाबा, मग ती पैसे नेऊन देशील का तिकडे? हा, आम्ही का हवेतच टांगाव का? नाही नाही, इन्व्हेस्टमेंट मी करीन. तुला पार्लर शिकवतो, मग पार्लर टाकून देतो, मग तू पैसे कमाव, मग मी पैसे घेऊन घेईन. हा <laughs> चला तू वाळा ताट वाळा जेवायले, मग पाहते स्वप्न.
<laughs> हो <laughs> मग घेऊन घे जा सगळे दिन, मग मी व्याजासकट देईन. हा <laughs> फक्त मला शिकू द्या आणि तितक्या दिवस खुशीले वागवा फक्त. अरे बापरे, या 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 खुशीबाई, हसत नाही लढत आल्या. काय झालं काय झालं, कोण फुकला भुंगा? हा दीदीनं मारला? आ?
नाही वहिनी, हे पडली.
अरे अरे अरे, कुठं कुठून पडली हो बाई? ये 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 खुशी, लागला कुठे लागला? अ, भु- भुजाला भुजाला बाईले कुठे कुठे झाला बा, कुठे झाला, कुठे लागलं?
नाही वहिनी, हिला लागलं नाही, हे तर तीच पडली, पण हे लढलं लढून राहिली. हे पहिले बी लढून राहिली ती. अं, आता अं, मग तर तीच काल आणली. हे कुठेच नाही, अशी खालीच खेळून राहिलो आम्ही. अं, माझी बावली आहे की नाही, ते बावली सोबतच खेळून राहिली ती, तर तर तीच पडली.
अबा भूक लागली शिन तिले, नाही तर झोप आली शिन. खुशी, काय झालं बा, कुठे पडली?
ओ बा काय झालं बा, बाई पडली बाई, बाई पडली. बर बर, काय होत नाही बाई. रानू हे खालीच होती ना, बसेल का दिगीवर नव्हती ना बा, खाली खाली खालच्या खालीच पडली ना?
हो वहिनी, गादीवर नव्हतं, पलंगावर नव्हतंच ठेवलं. माझी आई म्हणे तिला पडते ते खालीच ठेव, मग आम्ही खालीच खेळून राहिलो. अशीच बसेल होती ना ते, अशी बुचकून कलंडली अन रडून राहिली.
बरं बरं, काय होत नाही मग, जागेवर पडली ना, काहीच होत नाही, काहीच होत नाही. कची बाहेर गेलती खेळायले आ. चला चला, झोपा आली का बाईले? घाई घाई करायची का घाई घाई? हा जेवण करते का जेवण? भाता भाता खायचा का? चला आपण जेवण करू. रानू जेवली का? चालू नाही ते जीव, आम्ही जेवतोच आता.
नाही वहिनी, मी जेवली. वहिनी, इथे झोप झाली की मग येईन खेळायला मी. हा, हिला लागलं नाही बरं, हे तीच पडली बरं. मी हिच्या जवळच होती, पण हे अं, जागेवरच बुचकून कलंडली आणि लगे रडून राहिली. मला आईला सांग जा, नाही तर माझी आई मलेच बोलते. माझी आई म्हणेन त्याच पाडलं त्याच पाडलं. मग हे रडून राहिली तर मी हिला घेऊन आली. मला आई घरी नाही, माझी आई टाकायला गेलती, पण हिला लागलं नाही बरं. पा नाही, तिला लागलं नाही. खुशी, खुशी, सांग, तुला लागलं नाही ना? खुशी बाई, तुला लागलं नाही ना बा? बेटा, ए बेटा, ए बेटा, सांग सांग, तुझ्या मम्मीला सांग, तुला लागलं नाही ना?
बरं बरं बरं, लागलं नाही लागलं नाही ते रानू, लागलं नाही तिला, तिला झोप आली, झोप म्हणून लढून राहिली ते. जा तुमच्याही काही नाही म्हणत, मी सांगतो खुशी रे, लागलं नव्हतं ते झोप आली ती म्हणून रडली. बरं आता ते तुझी झोप झाली की या मग खेळायला हा?
हा खुशी, मी येते, तू झोप झोप हा, तुझी झोप झाली की येते मग मी. हा, बाय खुशी, पप्पी घेतली. <laughs> बाय खुशी. हम्म.
<laughs> दीदीने पप्पी घेतली बाईची. हा काय झालं बाईले?
अहो तिला झोप आली शी. चल ये खुशी, ये बाई इकडे.
अब्बू, बुई बू.
हाय हाय हिंडगुडी, हा घरात आली नाही तर म्हणते भू. काय बोलू लागलं ना? हा चल भू घे, काही नाही. चला आता जेवण करू मस्त आपण. हा बाबा जेवते, खुशी जेवते. चला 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 जेवण करा, मग झोपू मस्त. हा चला या हो, हात पाय धुवा.
हो, काय पार्लरला जाईन बा हे दोन अडीच घंटे काय तिकडे राहीन आणि खुशी काय घरी दांगडो करीन. बेकारच काम आहे आता, पाच सहा महिने तर दंगाच आहे मग.